तर मंडळी, ठरलं तर मग मालिकेच्या पुढील भागात बघायला मिळणार आहे एक थरारक वळण. अर्जुन आणि सायलीला बबली नावाने एक जुना लँडलाईन नंबर सापडतो. दोघेही त्या नंबरवर फोन लावतात, पण फोन बंद असतो. अर्जुन ठरवतो की तो नंबर कुणाचा आहे हे शोधायचंच. थोड्या शोधानंतर त्यांना त्या नंबरचा पत्ता मिळतो आणि दोघेही तिथे पोहोचतात. तिथे गेल्यावर त्यांना एक बाई भेटते. अर्जुन तिच्यासमोर बबलीचा लहानपणीचा फोटो दाखवत विचारतो, ही मुलगी ओळखीची वाटते का? सांग लवकर, नाहीतर पोलिसांना बोलावतो. त्या क्षणी ती बाई घाबरते. तिच्या चेहऱ्यावर भीती आणि अपराधाची छाया उमटते. काही क्षण शांत राहिल्यानंतर ती रडत रडत सांगते, सदाशिव आणि मेणावती यांनी ही मुलगी मला विकली होती. मी तिला भीक मागायला आणि चोरी करायला लावायचे. मी तिला रोकड देऊन खरेदी केलं होतं. हे ऐकून सायली आणि अर्जुन दोघेही थक्क होतात. सायलीच्या डोळ्यांत अश्रू उभे राहतात, तर अर्जुनच्या चेहऱ्यावर राग आणि अविश्वास स्पष्ट दिसतो. त्यांना विश्वास बसत नाही की ज्यांच्यावर त्यांनी श्रद्धा ठेवली त्यांनीच एका निरागस मुलीचं आयुष्य पैशासाठी विकलं होतं. आता काय करणार अर्जुन आणि सायली? सदाशिव मेणावतीच्या पापाचा शेवट जवळ आलाय का? तर मंडळी, काय होईल पुढे ते जाणून घेण्यासाठी कमेंट करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.